पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस फ्रेझरपुरा हद्दीतील महादेव खोरी परिसर रणजित रामटेके यांच्यावर जीवघेणा हल्ला होऊन त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणातील मुख्य आरोपी श्रावण उर्फ ChotaDon बनारसे, वय वर्ष अठरा, गुन्हा घडताच फरार झाला. गुन्हे शाखेने महिनोन महिने तपास केला, परंतु आरोपी ठिकाण बदलत राहिल्याने शोध लागणे कठीण झाले. आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस कोतवाली हद्दीत आदर्श हॉटेल समोर एक चाकू हल्ला. गुन्हे शाखा घटनास्थळी पोहोचते आणि चौकशीत समजते की जखमी झालेला इसम म्हणजे हाच फरार आरोपी. फक्त वीस मिनिटात आरोपीचा शोध लागला. हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असताना चौकशीत जुन्या भांडणातून तीन जणांनी हल्ला केल्याचे कबुली जबाब त्यांनी दिला. उपचारानंतर आरोपीची कोतवालीत फिर्यादी आणि लगेच फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनमध्ये खुनाच्या पूर्वीच्या प्रकरणात अटक म्हणून ओळख झाली. शहर आणि ग्रामीण हद्दीत एकूण पाच गंभीर गुन्ह्यांमध्ये आरोपी फरार होता. ही कार्यवाही पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वात पार पडली.